मानधन वाढवा म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी झापले. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. 10,000 रुपयामध्ये काही होत नाही, मानधन वाढवा असं म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी झापलं आहे. उद्या तुम्हाला 1 लाख दिले तरी कमी वाटतील. मानधन वाढवण्यात आले आहे. तुम्ही जे सांगितले ते लक्षात ठेवतो, योग्य वेळी निर्णय घेतो, असं अजित पवार म्हणाले आहेत. एका कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. यावेळी अंगणवाडी सेविका देखील उपस्थित होत्या. एक अंगणवाडी सेविका उभी राहिली आणि तिने आपली व्यथा मांडली. गेल्या 50 वर्षापासून ICDS योजना आहे, ग्राउंड लेवलची ही योजना आहे, पण यासाठी काम करणारी अंगणवाडी सेविका आज खुश नाही, असं अंगणवाडी सेविका म्हणाली. अंगणवाडी सेविका पुढे म्हणाली की आमची मागणी आहे की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. तुम्हाला विचार करता आला तर तुम्ही यावर जरूर विचार करा, कारण 10,000मध्ये काहीच होत नाही. अजित पवारांनी अंगणवाडी सेविकेच्या या मागणीला उत्तर दिले किंवा एका प्रकारे अंगणवाडी सेविकेला झापलं असं म्हणता येईल. अजित पवार म्हणाले की ज्या वेळेस योजना आली तेव्हा मी आमदार होतो, तेव्हा 60 रुपये महिना मिळत होता. ते वाढवत वाढवत आम्ही इथपर्यंत आणलं आहे. ही केवळ राज्याची योजना नाही, याला केंद्राचा काही निधी असतो आणि राज्याचा काही निधी असतो. यामध्ये काम फक्त 5 तास असतं, म्हणजे तुम्ही अर्धवेळ काम करता. याचा अर्थ पूर्ण वेळेसाठी 20,000 दिल्यासारखा आहे. तुम्ही असेच म्हणत बसाल तर उद्या तुम्ही म्हणाल की 1 लाखाने देखील काही होत नाही. अंगणवाडी सेविका शिजवण्याचं काम करून अर्धवेळ काम करत असते. मी हा विषय टाळतो असं नाही. मागे आम्ही कोतवालाचे मानधन वाढवलं, पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविकेचं वाढवलं आहे. तुम्ही सांगितलेलं आम्ही लक्षात ठेवतो आणि योग्य वेळी याबाबत निर्णय घेतो, असं म्हणत अजित पवारांनी अंगणवाडी सेविकेला चूप केले.